News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नीलक्रांती मित्र मंडळाचा गोड उपक्रम, भाविकांसाठी सरबत वाटप. बुद्ध पौर्णिमेनिमित्त नीलक्रांती चौक मित्र मंडळाच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. दिल्ली गेट परिसरातील बुद्ध विहारात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मंडळाच्या कार्यकर्त्यांनी प्रेमाने सरबत वाटप करत स्वागत केलं. बौद्ध अनुयायांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या या दिवशी अहिल्यानगर शहरातही मोठ्या भक्तिभावाने बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. या उपक्रमामुळे सामाजिक बांधिलकीचा आदर्श निर्माण झाला आहे. या कार्यक्रमास शिवसेना उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव, ॲडव्होकेट संदीप पाखरे, सलीम शेख, मेजर कैलास ठुबे, अशोक पारदे, अमोल पाडळे, अक्षय साळवे, रामा साळवे, अमोल साळवे, संदीप साळवे आदींसह नीलक्रांती मित्र मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलेश गायकवाड, विजय साळवे, यश साळवे, किरण भादवे, रोहित शिरसाट, मनोज साळवे, सुजित साळवे, प्रवीण भिंगारदिवे, रोहित साळवे, प्रशांत भोसले आदींनी सहकार्य केले.
तथागत गौतम बुद्ध यांच्या पौर्णिमेनिमित्त सालाबादप्रमाणे यावर्षी देखील नीलक्रांती चौक मित्रमंडळ आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी येथे थंड असा स्वरूपाचा सरबत वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमात असा उत्स्फूर्त असा सहभाग नेहमीच दरवर्षीच लाभत असतो. यावर्षी देखील उत्स्फूर्त सहभाग या ठिकाणी लाभलेला आहे आणि सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं नीलक्रांती चौक मित्रमंडळाच्या सर्व असलेल्या सदस्यांच्या मदतीने आणि सहकार्याने हा कार्यक्रम इथे पार पाडलेला आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो आणि सर्व बौद्ध धर्मियांना आणि बौद्ध धर्माच्या अनुयायांना बौद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. सालाबादप्रमाणे आपण दरवर्षी सरबत वाटपाचा कार्यक्रम यावर इथे ठेवत असतो. नीलक्रांती चौक मित्र मंडळाच्या वतीने आपण असे समाजकार्य करत असतो. पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.